असा मेकअप करा की पुढच्या लोकांनी विचारलं पाहिजे की तू कुठले प्रोडक्ट वापरते. सकाळ ते संध्याकाळपर्यंत मेकअप टिकणार कसा, ह्याच्या काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर फाउंडेशन आपलं का काळा पडतो, तो काळा पडू नये, आपल्या चेहऱ्यावरचे डागसुद्धा लपवल्या जातील आणि चेहऱ्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. अशा काही सुंदर टिप्सबरोबर आजचा मी मेकअप रुटीन तुम्हाला शेअर करणार आहे. चला तर मग. नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. मेकअप करण्यापूर्वी काही बेसिक टिप्स आहेत ज्या आपल्याला फॉलो करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. ते म्हणजे आपण फक्त चेहऱ्याचा नट्टाफट्टा करायचा नाही, तर आपण सर्वात आधी आपले नेल्स पण तेवढेच ग्रूम केले पाहिजे, कारण आपण सुंदर असा लिपस्टिक, काजळ, मस्कारा, आयलायनर वगैरे लावतो, पण आपण कुठेतरी आपल्या ने नेल्सला इग्नोर करतो. म्हणून त्यांना एकदम छान साडीच्या शेडचा किंवा कुठलाही डार्क कलरचा आपण नेल पॉलिश लावणं तेवढंच गरजेचं आहे जर आपण महाराष्ट्रीयन मेकअप करणार असेल तर. ही टिप तुम्ही नक्की फॉलो करा. त्यानंतर मंडळी, सर्वात आधी मेकअप करण्यापूर्वी आपण आपला चेहरा सुंदर असा डबल क्लेन्झिंग मेथडनं क्लीन करून घ्या, म्हणजे छानपैकी दोन वेळा फेस वॉश करून घ्या. त्यानंतर माहिती आहे गुलाबजलचा ॲज अ टोनर म्हणून मी वापर करते, कारण की माझी स्किन फार सेन्सिटिव्ह आहे, म्हणून मला गुलाबजलचा टोनर तर सध्याला सूट होते. आता दोन तीन वर्ष झाले मी त्याला छान असं ज्यावेळेस माझं फेस वॉश करून येते की मी पहिला ॲज अ टोनर म्हणून गुलाबजलचा वापर करते. त्यांनी गुलाबजल म्हणजे जर तुम्हाला चेहऱ्याचे आरोग्य वाढवायचे असेल, मेकअपही करायचा आहे पण चेहऱ्याला नुकसान होऊ द्यायचे नाही आहे, कुठलाच प्रोडक्ट आपल्या चेहऱ्याच्या रोममध्ये म्हणजे छिद्रामध्ये जाता कामा नये, म्हणून सर्वात आधी तुम्ही गुलाबजलचा वापर करा किंवा तुम्ही कुठलाही टोनर ॲज अ टोनर म्हणून वापरू शकता. गुलाबजल is a best toner, कारण की ते एकदम स्वस्त आणि मस्त आहे आणि आपल्या चेहऱ्यासाठी वरदान आहे. त्यानंतर एक ते दोन मिनटानंतर मी आता aloe vera gel as a moisturiser म्हणून वापरत आहे. स्किन माझी ऑइली असल्यामुळे मी जेल बेसचा हे वापरत आहे मॉइश्चरायझर. तुम्ही पाहिजे असेल तर निवियाचा किंवा पाऊंडचा किंवा कुठलाही तुम्ही पाहिजे जो तुम्हाला सूट होतो तो तुम्ही वापरा. माझी ऑइली स्किन आहे, ऑइली स्किनवाल्यांनी कायम जेल बेस, वॉटर बेस असाच मॉइश्चरायझर वापरायचा आणि ह्या दोन गोष्टी अजिबात स्किप करायच्या नाही. जर कुठला फंक्शन तुमचा इनडोअर असेल तर तुम्ही सनस्क्रीन नाही लावलं तर चालेल. आउटडोअर जर फंक्शन असेल तर सनस्क्रीन मस्ट आहे. हे दोन प्रोसेस झाल्यानंतर मी कुठेच जाणार नाही, मी इनडोअरच आहे, त्यामुळे मी सनस्क्रीन लावत नाही आहे. त्यानंतर माझ्या नाकावरती एक डाग आहे, तो लपवण्यासाठी आणि डोळ्यांच्या खाली थोडेफार डाग आहेत आणि असतातच, वर्तुळ आता आपल्याला असतातच. आपण आया शेवटी झोपण्याची किंवा उठण्याची किंवा कुठल्याच गोष्टीची टायमिंग फिक्स नसते. पिंपल्स खूप सारे होते त्यामुळे डागं आहेत चेहऱ्यावरती, ते लपवण्यासाठी मी आता इथे कन्सिलरचा वापर करत आहे. कन्सिलर हे फाउंडेशनपेक्षा थोडंसं थिक असतं, त्यामुळे ते लगेच लावल्यानंतर स्प्रेड करायला घ्यायचं.
ज्या ठिकाणी आपल्याला स्पॉट्स आहेत त्या ठिकाणी हलक्या हलक्या मोशननी, म्हणजे एकदम जास्त नाही द्यायचा ताण, फक्त हलक्या हलक्या हाताने त्या टॅप टॅप मोशनमध्ये आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. पूर्ण चेहऱ्यावरती फिरवायचं नाही, फक्त ज्या ज्या ठिकाणी आपल्याला डाग आहेत त्या त्या ठिकाणीच लावायचं. तर मंडळी, ह्या कन्सिलर लावण्याची ही पद्धत आहे. जर तुम्ही फाउंडेशनसारखं पसरवलं तर त्याचा तुम्हाला चेहऱ्यावरती लावून काहीही फायदा होणार नाही, म्हणून ही काळजी नक्कीच घ्या. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी जर आपण लक्ष दिल्या तर आपण एकदम प्रोफेशनल असा मेकअप करू शकतो. आता मंडळी, काही मेकअप हॅक्स आहेत ज्या मी फॉलो करते बरेचदा, जेव्हा केव्हा मला वेळ असेल. या ठिकाणी मी ॲज अ ब्लश म्हणून पहिलाच लिपस्टिक वापरून घेणार आहे. लिपस्टिकचा शेड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. इथं मी डार्क असा रेड कलर घेतलेला आहे. तर आता मी ह्याला छान असं ब्लेंड करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय दाखवल्याप्रमाणे जिथे जिथे मी लावला तिथेच तुम्ही लावा. आणि काय आहे ना की आत्ता तो थोडासा डार्क दिसतोय, पण फाउंडेशन आणि कॉम्पॅक्ट पावडर लावल्यानंतर इतका सुंदर नॅचरल लुक येतो ना की कोणी तर म्हणेल की किती सुंदर गुलाबी स्किन आहे, किती अशी नॅचरल टोन आपला स्किनचा दिसतो. आणि स्किनला जो ग्लो येतो ना तो एक वेगळ्याच लेवलचा असतो आणि आपला कॉन्फिडन्स ना खूप सुंदर असतो त्या टायमाला. तर अशा गोष्टी आहेत त्या फॉलो करायलाच हव्या. या ठिकाणी मी मेबलिनचा फिटमीचा फाउंडेशन घेत आहे. उन्हाळा आहे मंडळी, त्यामुळे जास्त फाउंडेशन वापरायचं नाही, खूप घाम येतो. जर तुम्ही सी सी क्रीम वापरत असाल, सी सी किंवा बी बी क्रीम तरी चालते. आता जास्त माझ्याकडे ते अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी खरं तर ते वापरत नाही आहे. पण आत्ता डे टाईमला मोस्टली आपण फाउंडेशन अवॉइड करून सी सी क्रीम किंवा बी बी क्रीमच वापरायची, ती छान असते. आणि नाईटचं फंक्शन असेल तर तुम्ही आरामात फाउंडेशन वापरा, आपल्याला घामही येणार नाही आणि आपला चेहरा पण छान राहील. इवन असं जर तुम्ही कमी प्रमाणात फाउंडेशन घेतलं तरी देखील काहीच अडचण नाही आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कमी प्रमाणात फाउंडेशन घेऊन मी सगळीकडे लावलं आहे. ओठांवरती पहिलाच मी लिप बाम लावला होता, त्यानंतर आता मी लावलेला आहे फाउंडेशन. ह्याचं कारण एकच आहे की आपली लिपस्टिक ऑल डे लाँग राहण्यासाठी आपली लिपस्टिक एकदम छान दिवसभर टिकेल. तर त्यानंतर तुम्ही पाहू शकता सगळीकडे फाउंडेशन माझं ब्लेंड करून झालेलं आहे. आणि त्यानंतर आता मी करणार आहे बघा माझ्या मानेचा मेकअप. मानेलासुद्धा मी छान फाउंडेशन लावून घेतलेला. मंडळी, आपण विसरायचं नाही की आपल्या आयब्रोजला फाउंडेशन किंवा पावडर लागल्यानंतर ते काढायला पाहिजे, नाही तर ते फार घाण दिसतं. मी आयब्रोचा मेकअप करत नाही कारण की मला माझे नॅचरल आयब्रो आवडतात, ते फार डार्क आहे आणि ते केल्यानंतर फार विचित्र दिसतात, म्हणून मी नॅचरलच ठेवते. मी आता माझ्या आवडीचा शेड लिपस्टिकचा लावून घेत आहे. माझ्याकडे एक आहे मार्सची लिपस्टिक, एक आहे एन वाय बीची लिपस्टिक. हे दोन्ही लिप्स कलर मी मॅच करून, मिक्स अँड मॅच करून लावत असते. वरती स्टार्टिंगला मी थोडी डार्क लावते, मध्ये थोडासा पिंकिश कलर लावते, तो खूप सुंदर आणि असं एकदम भारी वाटतो नंतर एकदम. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आता मी माझा पूर्ण मेकअप म्हणजे जो बेस असतो आपला तो तयार झालेला आहे. आता मी काय करणार आहे, तुम्ही पाहिला असेल मगाशी मी ॲज अ ब्लश म्हणून लिपस्टिकचा वापर केला होता, त्यामुळे माझा चेहरा असा ग्लो वाटतो आहे. तर आता ते आपल्याला सगळं सेट करून घ्यायचं आहे, कारण की आपण जो सुंदर मेकअप केलेला आहे चेहऱ्याचा तो आपल्याला सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट पावडरचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही लूज पावडर किंवा बनाना पावडर किंवा तुमची जी टॅल्कम पावडर असते तीसुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी माझ्याकडं आहे मेबलिनचं फिटमीचं पा कॉम्पॅक्ट पावडर, ते मी लावून घेत आहे. सगळीकडे लावून घ्यायचं जेणेकरून आपला मेकअप छान काळ टिकेल. तर अतिशय म्हणजे कुठलेही महागडे प्रोडक्ट नसतानासुद्धा आपला मेकअप असा प्रोफेशनल आर्टिस्टसारखा होतो. तर तुमच्याकडे असेल ती मेकअप किट वापरा, त्याच्यामध्ये ब्लश असतो. आता मी इथे पीच कलरचा घेतलेला आहे. तुम्ही म्हणसाल तू आधीच लावली होतीस लिपस्टिक आणि आत्ता काय गरज आहे, कारण की मला आवडतं. तर एकदम कमी प्रमाणात मी पीच कलर घेतला आणि पुन्हा स्किनवरती लावून घेतला. त्यानंतर मी आता हायलायटर लावून घेत आहे. तर सगळा मेकअप मी माझ्या बोटाच्या सहाय्याने करते, कारण की मला ते आता परफेक्ट जमतं. हायलायटर मुद्दामून लावले कारण की आपण ज्यावेळेस स्माईल करू, जे जे आपले उठावदार पॉईंट्स असतात आपल्या स्किनवरती, तर स्माईल केल्यानंतर बोलताना ते इतके सुंदर हायलाईट होतात ना, तिथे सगळीकडे ना हायलायटर लावायचं. तो जो चमकीचा शेड असतोय बघा व्हाईट कलरचा, तो नक्की लावा, खूप सुंदर चेहरा दिसतो. आता मी मेकअप पॅलेटमधनं ब्राऊन कलरचा मॅट ब्राऊन म्हणजे ज्याला चमकी नसते असा मी ब्राऊन कलरचा शेड घेतलेला आहे. त्यातनं मी दोन लाईन मारून घेतल्या आहेत नाकावरती. आता नाक माझं ओके ओके मला आवडतं, पण तरीसुद्धा आपल्याला थोडं शार्प दाखवायचं असेल तर एक पातळ अशी लाईन ओढून घेतली म दोन्ही साईडनी आणि मध्ये त्याच्यामध्ये मी पुन्हा हायलायटर लावलं आहे. तुम्ही पाहू शकताय नाकाचा आकार इतका जबरदस्त होतो आहे ना, म्हणजे असं काही प्रोफेशनल आर्टिस्टसारखा नाही जमत मला, पण तरीसुद्धा आपण आपले जे फीचर्स आहेत चेहऱ्याचे ते छान इन्हॅन्स करू शकतो ह्या छोट्या छोट्या टिप्सनं. तर जरी ते नाही केलं तरी इग्नोर करा, तुम्हाला नाही जमलं तरीही चालेल. असा मेकअप बेस जरी तुम्हाला जमला तरी छान. आता आयशॅडो मी लावून घेत आहे माझ्या आवडीचा, जो मला आता साडी नेसायची आहे त्याच्यावरती मॅच होणारा असा कलर मी घेतला आहे. नॉर्मली आपण काय करू, गोल्डन कलर जर लावला तरी तो छान जातो. तर आता मी काय केलं आहे, पिंक गोल्डन असं मिक्स केला आहे आणि मस्त आयशॅडो लावून घेतलेला आहे. एकदम नॅचरल लुक येण्यासाठी जास्त लावलेला नाही आहे. त्यानंतर आता मंडळी मी लॅक्मेचं माझं हे घेतलं आहे eyeliner, liquid eyeliner waterproof आहे, ते मी लावून घेत आहे. तर मी विंग्स काढते कारण की मेकअप हेवी मेकअप जर असेल तर विंग्स खूप सुंदर दिसतात. आणि आयलायनर लावत असताना मी कायम एका स्ट्रोकमध्ये कधी लावत नाही, हळूहळू मी चार पाच स्ट्रोक घेते आणि म्हणजे चार पाच वेळा असं लावते आणि छोट्या छोट्या लाईन मारत असते त्याच्यामध्ये. त्यामुळे काय होतं, माझा आयलायनर कधी चुकत नाही. आता वरती दोन्ही डोळ्याला आयलायनर लावून झाल्यानंतर मी थोड्या प्रमाणात काजळ लावत आहे आणि मस्करा लावून घेत आहे. काजळ जास्त लावलेला नाही आहे कारण मी कधी काजळ लावत नाही ना, त्यामुळे मला इतकं काय ते फार असं वाटत नाही. पण म्हणतात मला, मला कमेंट्स पण आले आहेत बरेच की ताई तू काजळ लावत जा, छान दिसतात तुझ्या डोळे असे सुंदर आहेत. तर ठीक आहे, आता तुम्ही म्हणता म्हणून मी लावते. तर छानपैकी मस्कारा वगैरे लावून झालेला आहे खालच्या आणि वरच्या पापण्यांनासुद्धा.
आत्ता काजळ माझा सेट करण्यासाठी पुन्हा मी खालती म्हणजे जे लोअर लाईन आहे आपल्या डोळ्यांची जिथे काजळ लावला आहे त्याच्याखाली पण एक छानशी अशी लाईन ओढून घेणार आहे लिक्विड लायनरची. त्यामुळे काय होते, माझं काजळ खाली पसरणार नाही. दिवसभर मी कितीही फिरू दे पण माझं काजळ डोळ्याच्या खाली येणार नाही. का तर आपण तिथे लायनरने सुद्धा सेट केला आहे. तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने माझा एंटायर मेकअप तयार आहे. फक्त टिकली लावायची आहे आणि ज्वेलरी घालून साडी नेसून यायचं आहे. किंवा तुम्ही ह्याच मेकअपमध्ये वेस्टर्न लुकसुद्धा क्रिएट करू शकताय. तुम्ही असंसुद्धा जर तुम्ही अनमॅरिड असाल तर तुम्ही असंसुद्धा राहू शकताय. आता मी नॉर्मली हेअरस्टाईल केलेली आहे, फक्त एक आंबाडा घातलेला आहे आणि समोरून त्याला छान पिनअप केलेली आहे, म्हणजे दोन्ही साईडनी साईड पार्टिशन करून फक्त पफ केलेला आहे आणि खूप सारे गजरे लावलेत, आर्टिफिशियल गजरे. साईडने मी दोन लटा काढल्या आहेत because मला लटा प्रचंड आवडतात आणि खरंच ते खूप सुंदर दिसतात. जर असं हेवी लुक आपण क्रिएट करणार असेल ना तर छान असे हे काढायचे, लटा काढायचे, खूप सुंदर दिसतात. स्ट्रेट ठेवा किंवा कर्ल करा, तुमची इच्छा. माझ्याकडे कर्लर होता तर म्हटलं चला आपण खूप दिवस झाले असा काय मेकअप केलेला नाही म्हणून मी मस्त असे कर्ल करून घेतलेले आहेत. आणि असं ना मेकअप आपण एखाद्या पार्टीमध्ये किंवा साखरपुड्यामध्ये, स्वतःच्या साखरपुड्यामध्ये किंवा अगदीच तुम्हाला नॅचरल लुक पाहिजे असेल तर लग्नातसुद्धा करू शकतो. माझ्या लग्नात मी असाच मेकअप केला होता. मी कधी तर माझा मेकअप लुक पण क्रिएट करेल. तर अशा पद्धतीने माझे दोन्ही लटा पण छान रेडी झालेले आहेत आणि चंद्रकोर लावून माझा महाराष्ट्रीयन मेकअप लुक या ठिकाणी तयार आहे. आणि ही साडी जी तुम्ही माझ्या अंगावर पाहत आहात ही माझ्या डोहाळ जेवणाची आहे, ज्यावेळेस माझी पहिली मुलगी झाली होती वैष्णवी तेव्हा. तर मंडळी आता मी सगळ्या ज्वेलरी माझ्या वेअर करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकताय माझ्याकडे ह्या इतक्या सुंदर आणि ब्युटिफुल ज्वेलरी आलेल्या आहेत. या आलेल्या आहेत स्मिता ब्रायडल ज्वेलरी मेकिंगकडनं. त्या क्लासेससुद्धा घेतात, तर त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी खाली देईल. आणि किती सुंदर हँडमेड ज्वेलरी आहे. तर आपण सुद्धा अशा ज्वेलरी बनवून आपला वर्कशॉप चालवू शकतो किंवा आपण बिझनेस करू शकतो. ऑनलाईन लोकं खूप परचेस करतात हल्ली. तर मंडळी एकाच मेकअप बेसपासून मी इतके सुंदर सुंदर लुक क्रिएट केले होते, अगदी वेस्टर्न लुकसुद्धा क्रिएट केला होता. तर तो पण व्हिडिओ मी लवकरच शेअर करेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा.